ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आज आपण चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत. कहीं कड़ाके की ठंड में सरहद पर खड़ा वो जवान, कहीं अपनी नींद में समझौता कर दरवाजे पर खड़ा वो चौकीदार, कहीं पुलिस के रूप में देश के शत्रुओं को नियंत्रित करते वो हाथ. आजचा दिवस त्यांच्या त्यागाला व समर्पणाला वंदन करण्याचा आहे. राष्ट्रीय सुरक्षा दिवस कधी साजरा केला जातो हे आपण आज जाणून घेऊया. दरवर्षी चार मार्च रोजी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस देशाच्या संरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांसाठी समर्पित आहे. राष्ट्रीय सुरक्षा दिनाचा इतिहास आपण जाणून घेऊया. पाच मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी औद्योगिक कामगारांच्या सुरक्षेसाठी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची स्थापना झाली. त्या दिवसापासून चार मार्च हा राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून पाळला जातो. राष्ट्रीय सुरक्षा दिनाचे उद्देश काय ते आता मी तुम्हाला सांगते. पहिला उद्देश कारखान्यात सुरक्षिततेचे नियम पाळणे. दुसरा उद्देश रस्ते वाहतूक सुरक्षेचे पालन करणे. तिसरा उद्देश घरामध्ये सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करणे. आता भविष्यातील सुरक्षेची उद्दिष्टे काय ते आपण जाणून घेऊया. पहिलं उद्दिष्ट आहे स्त्री सुरक्षा. समाजात महिलांची सुरक्षितता महत्वाची आहे. दुसरे उद्दिष्ट आहे भेसळीपासून सुरक्षितता. शुद्ध अन्न व पाण्याचा पुरवठा आपल्याला आवश्यकच आहे. तिसरे उद्दिष्ट आहे राष्ट्रीय स्वच्छता. देश स्वच्छ ठेवणे आपली जबाबदारी आहे. चौथे उद्दिष्ट आहे गरिबांची सुरक्षितता. गरिबांसाठी सुरक्षित आणि स्वावलंबी जीवन आवश्यक आहे. मित्रांनो, देश सुरक्षित ठेवण्यासाठी आपले योगदान अत्यंत महत्वाचे आहे. एकत्र येऊया, देशाच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध होऊया. आपली सुरक्षा हीच आपल्या परिवाराची सुरक्षा. सुरक्षा कर्तव्य है हमारा, सुरक्षित हो हर कार्य हमारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.